प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, मराठी रंगभूमी, रंगमंच, मराठी सिनेमा, नाटक यामधील एक चकाकणारा तारा जो गेली 50 वर्ष मराठी चित्रपट रसिकांचं मनोरंजन करतोय, किंबहुना प्रबोधन करतोय, किंबहुना एक मराठी संस्कृती, इतिहास, परंपरा याचा जतन करणारा ज्येष्ठ अभिनेता महाराष्ट्र भूषण अशोक सराफ यांना भारत सरकारने 2 दिवसापूर्वी पद्मश्री हा देशातील चौथ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार हा राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आणि त्यानंतर विविध सामाजिक क्षेत्रातील वेगवेगळ्या मातबरांनी त्यांना शुभेच्छा देताना, त्यांचा गौरव करताना जे शब्द वापरले, जे अनुभव सांगितले ते अविस्मरणीय असेच आहेत. अशोक सराफ हे ज्येष्ठ अभिनेते आहेत. गेले 50 वर्ष त्यांनी ह्या रंगभूमीची सेवा केली. आपल्या सहज सुंदर अशा अभिनयानं त्यांनी 5 दशकं लोकांचं मनोरंजन केलं, खळखळून लोकांना हसवलं आणि मराठी रसिकांच्या मनामध्ये एक आगळं वेगळं असं स्थान ह्या अभिनेत्याने निर्माण केलं. मित्रांनो, अशोक सराफ यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल जर बोलायचं झालं, अत्यंत सभ्य, सालस, सुसंस्कृत आणि सौजन्यपूर्ण असा त्यांचा व्यवहार आहे, असं त्यांचं वागणं आहे. त्यांच्या देहबोलीतून, त्यांच्या वर्तणुकीतून, त्यांच्या कामातून त्यांनी एक वेगळी छाप मराठी चित्रपट रसिकांच्या मनावर सोडलेली आहे.
आणि म्हणून अशा ज्येष्ठ अभिनेत्याला, ज्यांना महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला होता, त्यानंतर आता केंद्र सरकारने पद्मश्री पुरस्कार त्यांना प्रदान केला आणि खऱ्या अर्थानं त्यांची जी चित्रपटसृष्टीची कारकीर्द आहे त्याचा हा मोठा सन्मान आहे. आणि प्रचंड असं मराठी चित्रपट रसिकांचं प्रेम हे अशोक सराफ यांना मिळालं आणि त्यांनी ते विनम्रपणे स्वीकारलं. आणि विशेष करून मराठी चित्रपट रसिकांच्या मनामध्ये एक उत्कंठा निर्माण करणं, एक प्रेरणा निर्माण करणं आणि आपल्या कामामधनं, आपल्या स्वभावामधनं सातत्य राखणं हे महत्त्वाचं काम अशोक सराफ यांनी केलं. 50 वर्ष आपल्या व्यक्तिमत्वाच्या बद्दल कुतूहल निर्माण करणं, उत्सुकता निर्माण करणं हे काही साधी गोष्ट नाही. म्हणून हा अभिनेता इतका प्रगल्भ अभिनेता, वयाने इतका मोठा झाला तरी आजही तो अगदी वास्तवाला धरून जगतो, वागतो. कुठल्या पद्धतीची ज्येष्ठत्वाची, मोठेपणाची शेकी हा काही अभिनेता मिरवत नाही. सार्वजनिक आणि सामाजिक कार्यक्रमामध्ये अत्यंत सभ्य, सालस, सुसंस्कृत आणि सादगी असलेलं त्यांचं सौजन्यपूर्ण विनम्रपणे वागणं हे मराठी मनाला भावलं. आणि आज त्यांचा हा जो सन्मान झालेला आहे, हा सन्मान मराठी चित्रपटसृष्टीचे जे रसिक आहेत, प्रेक्षक आहेत, त्यांचासुद्धा एक सन्मान आहे. मराठी चित्रपटसृष्टीचा आणि मराठी मनाचा, मराठी प्रेक्षकांचा मानबिंदू म्हणूनही अशोक सराफ यांची ओळख आहे. आणि गेले अनेक दशकं लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफ या अभिनेत्याची जोडीगोळी होती. त्यांनी भरपूर असं मनोरंजन ह्या मराठी प्रेक्षकांचं केलं आणि अविस्मरणीय असं योगदान ह्या अभिनेत्यांनी ह्या चित्रपटसृष्टीला दिलं. मित्रांनो, हिंदी चित्रपटसृष्टीतील किंवा वेगळ्या दक्षिणात्य चित्रपटसृष्टीतील अभिनेत्यांना केंद्र सरकारचे पुरस्कार नियमितपणे मिळतच राहतात, त्यामध्ये काही वेगळं पण नाही. परंतु मराठी चित्रपट रसिकांच्या गळ्यातील ताईत असणारा, मानबिंदू असणारा आणि आपल्या अभिनयानं आपली आगळी वेगळी अशी ओळख निर्माण करणारा हा अभिनेता हा सर्वांना भावला आणि अभिनेता म्हणून जेवढा तो उत्कृष्ट आहे, जेवढा मोठा आहे, तेवढा माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून की तो खूप खूप मोठा आहे. म्हणून संवेदनशीलपूर्ण त्यांचं जे वागणं आहे आणि कामातलं जे सातत्य आहे हे आजच्या केवळ चित्रपटसृष्टीपुरतं मर्यादित नाही, तर इतरही मराठी मन जे आहे, इतरही क्षेत्रामधली जी मराठी मुलं आहेत, व्यक्तित्व आहेत, त्यांनी अनुकरण करावं, त्यांनी प्रेरणा घ्यावी, असं हे बहुआयामी असं व्यक्तिमत्व म्हणजे ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ. अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषणनंतर हा सर्वोच्च पुरस्कार मिळालेला आहे आणि त्यांनी हा पुरस्कार आपले जे प्रेक्षक आहेत, चित्रपट रसिक आहेत, यांना याचं योगदान दिलेलं आहे, त्यांचं श्रेय दिलेलं आहे. असा हा अभिनेता त्यांना आपल्या BMS news चॅनलच्या सर्व प्रेक्षकांच्या वतीनं, मराठमोळ्या प्रेक्षक रसिकांच्या वतीनं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. मित्रांनो, चित्रपटाचा नायक हा समाजाचं प्रतिनिधित्व करत असतो, तो समाजाला उपदेश देत असतो, मार्गदर्शन करत असतो आणि त्याच्या वागण्या बोलण्यातनं, त्याच्या चालीरीतीतनं, व्यक्तिमत्वातनं, देहबोलीतनं समाज अनुकरण करत असतो. त्यामुळे अशोक सराफ हे जे अभिनेते आहेत, हे अभिनेत्याबरोबर ते एका सभ्य संस्कृत असल्या समाजमनाचं पण ओळख देतात. आणि म्हणून आज समाज माध्यमातून ज्यांना सर्वजण प्रेमाने मामा म्हणतात, त्या अशोक मामांवर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये शुभेच्छा दिल्या जात आहेत, त्यांच्या कारकिर्दीचा आढावा घेतला जातोय आणि हे मराठी रसिक आहेत, प्रेक्षक आहेत, ते हे आपल्या लाडक्या मामाला भरभरून शुभेच्छा देत आहेत. मी सुद्धा आपल्या ह्या मराठमोळ्या मती आणि मातीतल्या सर्व प्रेक्षकांच्या वतीनं, महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या वतीनं आपल्या ह्या लाडक्या मामाला पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि तुमच्या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, समाजातल्या विविध क्षेत्रामधले अतुलनीय काम करणारे, समाजाला मार्गदर्शक असणारे अशा व्यक्तिमत्वाची ओळख, त्यांच्या व्यक्तिमत्वाचे वेगवेगळे कंगोरे हे आपल्यासमोर मांडणं, त्यातून समाजाला प्रेरणा मिळो आणि ही जी नवी पिढी आहे ती कुठल्याही क्षेत्रात असो, त्यांचं मनोबल उंचावलं पाहिजे, त्यांचा आत्मविश्वास वाढीस लागला पाहिजे, हा ह्या मागचा मुख्य हेतू असतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीचे व्हिडिओ मी आपल्यासाठी सातत्याने बनवत असतो. आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा अशी विनंती करतो. अशोक मामांना पुन्हा शुभेच्छा देतो आणि तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.